काय कारण आहे अशी पाठी घेऊन तू निघालाय?
आता पुणे शहर हे विद्येचे माहेरघर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे. इथं खूप जणांचा विसावा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज वगैरे सगळ्यांचं इथं खूप सुशिक्षित वगैरे म्हणतो आपण, शिक्षित सगळेजण इथं पुण्यामध्ये घडलेले आहेत. पण अशामध्ये आता हे आपण पिक्चरमध्ये बघायचो ड्रग्ज वगैरे या गोष्टी आपल्याला माहित पण नव्हत्या. हे आपण पिक्चरमध्ये बघायचो, हे आता पुणे शहराच्या हद्दीमध्ये FC रोडला तिथून आज माऊलींची पालखी जाणार आहे. अशा ठिकाणी ते आत्ता प्रकरण घडलेलं आहे 4 ते 5 दिवसापूर्वी. ते अतिशय वाईट आहे की पुण्यात तरुण वगैरे सगळेजण बिघडत चालले असं म्हणावे नाही, पण बिघडले नाहीच पाहिजे. पण हे बाहेरनं आले असतील काय असतील त्यांना सगळ्यांना हाकललं पाहिजे. ही बाहेरनं येणारी लोक आहेत ते सगळं असं करतात असं मला तरी वाटतं. म्हणजे सगळं आधी जसं पुणे होतं तसं पुणे व्हायला पाहिजे. आता पुणे म्हणजे ड्रग्ज असं म्हणायला लागले.
पुण्यामध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढतंय. तुम्ही एक तरुण आहे, तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी या गोष्टीकडे वळलंच नाही पाहिजे. हे पिक्चर मध्ये वगैरे पण दाखवतात ते पण चुकीचं आहे. पण हे पिक्चर मध्ये दाखवण्याबद्दल ते ठीक आहे पिक्चर मध्ये, पण रिअल लाईफ मध्ये पण हे ते घडते वगैरे हे सगळं चुकीचे. तरुणांनी या मार्गाला लागलं नाही पाहिजे. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. सगळा परिणाम पुढच्या पिढीवर होतो, सगळ्या तरुणांवर होतो पुढच्या पिढीवर.